गुन्हा सर... मागे घेतला का आत्ता आत्ता तर बोला त्याच्यात सरळ सरळ लिहिलंय मागे घेतले जातील जातील का घेतले घेतले जातील का घेतले शेण खांतो का मी दररोज प्रत्येक गोष्ट आता काय अरे घेतले का घेण्यात येतील बाकी दोन उठाव लक्ष अरे उठाव पैस होता का मराठाला देऊ देऊन तुकाराम महाराजांचा निरोप घेऊन आलो तुकाराम महाराज तुमच्यावाणी तेरा दिवस बसले ते अन्न पाणी वाचून ही मराठा आहे महाराजांची तुम्हाला शपथ आहे तुकाराम महाराजांची तुकाराम महाराज मी काय मुंबईहून आलो नाही देऊन आलो बारसकर महाराजे माया डोळ्यात पाणी येतो माया मराठ्याचे तुमचा मा रक्त एक आहे तुम्हाला पाणी प्यावं लागेल तुकाराम महाराज तुम्हाला आदेश आहे तुकाराम महाराजाचा जगदगुरु तुकाराम महाराज तुमच्या वाणी तेरा दिवस अन्न पाण्यावाचून बसले होते माझा आवाज तुम्हाला अंतकरणातला दादा कळला असेल आमची वारकऱ्याची कीर्तनकाराची तळमळ तुम्ही समजून घ्या तुकाराम महाराजांचा तुम्हाला आदेश आहे तुम्ही पाणी प्या हे आंदोलन हे चालू राहणार आहे आम्ही म्हणत नाही तोपर्यंत मागं घेत नाही तोपर्यंत बस शांत थोडं डोकं दुखा लागलं मा तिकडं आला पंधरा दिसतं तुम्ही एकदा तुकाराम महाराजांचाही सांगाल महाराज मी शांत तुम्ही महाराजांचा कळता मला संत भिंत सगळे कळत मानतो तिकडे